वळूया पुढील बातम्यांकडे. पावसाळ्यातही नक्षलविरोधी मोहीम सुरूच राहणार असल्याचं सांगत पुढील वर्षी मार्चपर्यंत नक्षलवाद संपवण्याचा पुनरुच्चार केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केला आहे. अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली काल संध्याकाळी रायपूरमध्ये नक्षलवादाचा मुकाबला करण्याबाबत आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीत छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, झारखंड आणि ओदिशा या नक्षलवाद प्रभावित सात राज्यांचे पोलीस महासंचालक, अतिरिक्त पोलीस महासंचालक आणि वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले होते. सुरक्षा दलं यांच्या कारवाया सुरू ठेवणार असल्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात विश्रांती घेणारे नक्षलवादी या पावसाळ्यात शांतपणे झोपू शकणार नाहीत, असं ते म्हणाले. आपल्या सुरक्षा दलांच्या शौर्यानं आणि गुप्तचर संस्थांनी आखलेल्या अचूक रणनीतीच्या आधारे सरकार पुढील वर्षी मार्चपर्यंत देशाला नक्षल समस्येपासून मुक्त करण्याचं ध्येय निश्चितपणे साध्य करणार असल्याची ग्वाही शाह यांनी दिली. नक्षलवादाच्या मार्गावर भरकटलेल्या सर्व तरुणांना शस्त्र खाली ठेवण्याचं आणि छत्तीसगड सरकारच्या आत्मसमर्पण धोरणाचा फायदा घेण्याचं आवाहन शाह यांनी केलं आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर विदर्भात आज शाळा सुरू झाल्या. वर्धा जिल्ह्यातील एक हजार चार.